Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आज आपण इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात हवा कोणाची या कार्यक्रमानिमित्त कोरेगाव या गावामध्ये आलेलो आहोत. आज आपण येथील कार्यकर्त्यांशी आणि ग्रामस्थांशी आज आपण मत जाणून घेणार आहे की या गावामध्ये हवा कोणाची आहे. कोरेगावामध्ये हवा कोणाची आहे?
हवा फक्त जयंत पाटलाची आणि तुतारीचीच.
का असं का वाटतंय?
कारण 1956 पासून वंदनीय राजाराम बापूंच्या पासून हे गाव जयंत पाटील साहेबांच्या प्रचारार्थ जयंत पाटलांच्या मागोमाग राहिलेलं आहे. 1956ला ज्यावेळी महापूर आला त्यावेळी या गावाचे स्थलांतर झाले, ते फक्त राजाराम बापूंच्या मुळे झालं. ह्या गावातील प्रत्येक घरावरती वंदनीय राजाराम बापूंचे उपकार आहेत.
तुम्हाला काय वाटतंय, गावामध्ये हवा कोणाची?
हवा जयंत पाटलांची आहे आणि तुतारीचीच राहणार.
असं काय वाटतंय तुम्हाला?
कारण या जयंत पाटलांची आता ही आठवी टर्म आहे. गेले 35 वर्षात जयंत पाटलांनी इतका निधी दिला आमच्या गावासाठी की ते आता कुणाला सांगायची गरज पडणार नाही. कारण मोठ्यापासून लहानापर्यंत सगळ्यांना माहित आहे की जयंत पाटलांनी आपल्या गावासाठी काय काय केले. मग तो नदीवरचा पूल असेल, चर्मकार मंदिर असेल, धनगर समाजाचं मंदिर असेल किंवा बौद्ध समाजाचं मंदिर असेल, गावातील रस्ते असतील, हे सगळं फक्त जयंत पाटील साहेबांनी आम्हाला करून दिलं.
तुम्हाला काय वाटतंय, हवा कोणाची?
हवा इथं तुतारीची.
असं का वाटतं तुम्हाला?
बऱ्यापैकी जुनी जाणती माणसं गावातली सुद्धा तुम्हाला सांगतील. इथं बऱ्यापैकी आता हे आमचा जो गाव असला त्याच्यात राजाराम बापूंची आणि जयंत पाटील साहेबांची पुण्य आहे. आजच्या ताज्या ह्याला म्हणजे ताज्या उपकाराला कोण जाणणार आहे तर ह्या गावात तर मर्यादित माणूस नाही. जुनं उपकार पुढे विसरून चालत नाही आणि त्यामुळे इथं फक्त तुतारीचे, दुसरा विषय इथं येत नाही.
तुम्हाला काय वाटतंय, हवा कोणाची?
हवा जयंत पाटील साहेबांचीच आहे. ते म्हणतात का नाही, टप्प्यात आले का कार्यक्रम होणार, ते 100% कार्यक्रम करणारच आहेत टप्प्यात आल्यावर.
तुम्हाला काय वाटतंय, हवा कोणाची आहे?
हवा जयंत पाटील साहेबांचीच आहे. एक सुसंस्कृत महाराष्ट्रातलं नेतृत्व म्हणलं तर जयंत पाटील साहेबांचंच नेतृत्व आहे. आणि आजच्या घडीला मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये एवढ्या वरती जिल्ह्यातनं जाणारं एक मोठं नेतृत्व आहे आणि त्याच्यामुळे गावाला मोठ्या प्रमाणात निधी मिळणार किंवा भागाला निधी मिळणार, भागाचा विकास होणार. अशा सुसंस्कृत नेतृत्वाला सोडून आम्ही दुसरा पर्याय शोधू शकत नाही.
आज जयंत पाटील साहेब राज्य दौरा करत आहेत आणि तुम्ही इथं कशा पद्धतीने प्रचार करत आहे?
नाही, प्रचाराची धुरा आम्ही सगळ्यांनी युवकांनी सांभाळले. त्यात बरोबर मयूर दादा तर अतिशय चांगला प्रचार करत आहेत. ते घरोघरी जाऊन पत्रक वाटणे, लोकांना समजावून सांगणे, चिन्ह काय आहे, चिन्ह तुतारी हे प्रत्येकाकडून गटवून घेत आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे आमची प्रचार यंत्रणा चालू आहे.
लाडक्या बहिणीचा तुम्हाला काय फायदा?
लाडक्या बहिणीचे पैसे दिले, पण त्यांनी बरेच म्हणजे ह्याचा आपला निधी तटवला, बाकीचा निधी तटवला. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे व्याज परतावा तटवला, लेक लाडकीचे पैसे आले नाही, डिलिव्हरीला 5,000 रुपये मिळाले ते पैसे तटवले. असे सगळे भाजपने हे सगळे हे करून महागाई वाढली.
तुम्हाला काय वाटतंय, लाडक्या बहिणीचा फायदा भाजपला व महायुती
नाही होणार त्याचा फायदा, काय त्याला फायदा आम्हालाच होणार, महाविकास आघाडीला फायदा होणार आहे, त्याचा फायदा नाही. आणि जवळजवळ हे गावचा विकास सगळा जयंत पाटील साहेबांनीच केलेला आहे. कुणी समजायचं नाही असं कुणी काय विकास आम्ही केला असं केला, सगळं साहेबांनीच विकास केलेला आहे.
गावचा विकास साहेबांनी केलाय.
केलाय की.
तुम्हाला काय वाटतंय, साहेबांनी विकास?
साहेबांनी कोरेगाव तसे बरेच विकास कामं केले. ते आता आपण उभं राहिलो ते रस्ता साहेबांच्या ह्याच्यामुळे झालाय. रस्ते म्हणा, गावात पाणी आले, युवकांसाठी जिम खेळायची व्यवस्था वगैरे सगळं साहेबांच्या इथून झाले. मग तसेच गावात मोठं मंदिर आहे हनुमानाचं, त्यासाठी सुद्धा साहेबांनी भरपूर मदत केली आहे लोकांना. त्यासाठी वारं फिरले वगैरे तसं काही एवढा विषय होणार नाही. हे वारं उलट तुतारीच्या मार्गाने आहे, त्यामुळे काय एवढं वारं फिरले म्हणायचं काय एवढा काही इश्यू नाही.
विरोधक साहेबांच्या विकास कामावर बोलतात, त्याच्याविषयी?
विरोधकांना विकास कामावर बोलायचं झालं तर कोरेगावबद्दल त्यांनी खुशाल बोलावं, कारण कोरेगावमध्ये आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी इतकी विकास कामं केलेली आहेत की ते आपल्याला मोजता येणार नाही. विकास कामाचा डोंगर कोरेगावमध्ये उभा केलेला आहे. त्यामुळे विरोधकांनी मतं मागताना विकास कामावर मागितली तर त्यांना एकही मत पडणार नाही अशी परिस्थिती आहे. पण लोकांना काहीतरी खोटे आश्वासने देऊन, खोट्या भूलतापा मारून मतं मिळवायची, हे जे प्रकार चालू आहेत ते प्रकार आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब कधीच आपल्याला त्यांच्या विचारातून करत नाहीत. आपण जे विकास कामं केलेले आहेत त्याच विकास कामांच्या जोरावर आज आम्ही कोरेगावातील सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचून साहेबांचे विचार, साहेबांचे विकास कामं व साहेबांच्या भविष्यातल्या संकल्पना या गोरगरीब समाजाला, गोरगरिबाला आम्ही पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय. त्यामुळे आम्ही 100% खात्रीने सांगतो की हे कोरेगाव फक्त आणि फक्त आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे वैभव आज कोरेगावचं आहे ते साहेबांनीच आम्हाला मिळवून दिले व आमचा अधिकार आहे की येत्या 20 तारखेला आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या तुतारी समोरील माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून साहेबांना भरघोस मताने विजयी करावं असं मी सर्वांना, कोरेगावातील सर्वांना आवाहन करतो व साहेब नक्की विजयी होतील, त्यात आमची काही शंका नाही.
तुम्हाला काय वाटतंय, विरोधक साहेबांच्या विकास कामावर बोलतात?
त्यांना बोलण्याचा अधिकारच नाही. काय एवढे काम झाले की जयंत पाटलांनी काम केलेलं आहे. जरी दारातून पाय टाकला घरातून तर रस्त्यावर आलं तरी जयंत पाटलाचं काम आहे. एवढे त्यांच्या हे झालेलं आहे, निधी भरपूर दिला आहे, गावासाठी भरपूर प्रयत्न केले.
घड्याळ हे चिन्ह घेऊन तुम्ही पहिले लढलेला, आता घड्याळ चिन्ह तुमच्या विरोधात आहे, याचा काय साहेबांना फटका बसू शकतो का?
चिन्हाचं काही देणं घेणं नाही, साहेब हेच आमचं चिन्ह आहे आणि तुतारी हीच वाजणार आणि तुतारीचे प्रचार आम्ही चांगल्या प्रकारे केलेला आहे, प्रचार प्रत्येक घरात पोहोचवलेला आहे. जरी चिन्ह बदललं असलं तरी नेता आमचा एकच आहे, जयंत पाटील साहेबच आहे.
तुतारी हे चिन्ह तुम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचवलाय का?
पोहोचवलेलं आहे, सगळं सर्वांना पोहोचवलेलं आहे. आणि मोबाईल असल्यामुळं प्रत्येकाच्या <clears throat> म्हणजे लहान मुलापासून अगदी ज्येष्ठ जे नागरिक असतात त्यांना सुद्धा माहित आहे की साहेबांचं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस आहे, घड्याळ साहेबांचं चिन्ह नाही हे सर्वांना माहित आहे.
साहेब सलग सातव्यांना आपण निवडून दिलं साहेबांना, आठव्यांना आपण साहेबांना निवडून देणार का?
देणार 100%, कारण कोरेगावचा विकास हा जवळजवळ 100% साहेबांनीच केलेला आहे. आणि कोण किती पण करू दे हल्ला, लय मजबूत आहे साहेबांचा किल्ला.
तुम्ही काय बोलाल, साहेबांनी आपल्या गावचा विकास कामे केलेत का आणि काय काय केले?
साहेबांनी आमच्या गावाला भरपूर निधी दिला आहे. तसेच आमच्या गावचे माजी सरपंच मयूर पाटील दादा यांनी त्यांच्या प्रयत्नातून साहेबांच्याकडून जेवढा होता होईल तेवढा कोरेगावसाठी निधी आणायचा प्रयत्न केला. आणि ज्यावेळेस मयूर पाटील तिथे गेले त्यावेळेस साहेबांनी त्यांना मागे रिकाम्या हाती काही पाठवलं नाही, कारण मयूर पाटलांच्यावर त्यांची एक भरपूर म्हणजे त्यांचा एक हे असले जीव असल्यासारखा आहे. आणि मयूर पाटलांनी सुद्धा त्यांच्यासाठी आता जेवढं तिने स्वतःच्या इलेक्शनसाठी जेवढं प्रांत प्रतिष्ठाना लावली नाही तेवढी तिने आता स्वतःसाठी साहेबांच्यासाठी त्यांनी आता भरपूर मदत म्हणजे पूर्ण गावात तुतारी चिन्हाचं प्रत्येक घरोघरी चिन्ह पोचवायचा हे प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जो ज्या ठिकाणी तुतारी चिन्ह आजोबा असू देत, लहानांच्या पासून मोठ्यांच्या पर्यंत मयूर पाटलांनी हे काम केलेलं आहे की जे त्यांनी स्वतःच्या इलेक्शनसाठी जेवढे लढलेले नाही तेवढे साहेबांसाठी आता लढत आहे.
तुम्हाला काय वाटते साहेब विजय होणार?
100% होणार.
का वाटतं?
आणि त्याचा विकास कामच बोलणार, विकास कामावरच निवडून येणार साहेब. आणि राजाराम बापूंच्या काळापासून ते जयंत पाटलांच्या काळापासून आजपासून कुठलाही विकास काम आम्हाला कुठल्याही कामाला मागितले आणि दिले नाही असं कवा साहेबांनी केलं नाही. कोरेगाव एवढं उपकार आहेत की जयंत पाटील साहेबांचं राजाराम बापूंच्या काळापासून उपकार आहेत, त्यामुळे कोरेगाव आमचं विसरणार नाही. 100% निवडून मतदान लीड देणार आहे.
तुम्हाला काय वाटतंय साहेब आणि तुमच्या गावचा विकास कामे केलेत का? साहेबांनी तुमच्या गावचे विकास कामे केलेत का?
100% जो काय आहे रस्त्यावर खडा दिसतो, तो खडा सुद्धा साहेबांचाच आहे, दुसरं कोण आलेलंच नाही टाकायला. जयंत पाटील साहेबांचा मागला रस्ता असेल, पुढला रस्ता असेल, पिण्याच्या पाण्याच्या स्कीमा असतील, बाकी काय लाईट असेल, सगळं सगळं जे काय आहे ते साहेबांच्या मुळे झालं.
तालुक्यातील महिला, युवक आणि बाकीचे नागरिक साहेबांच्या विकास कामावरती खुश आहेत का?
हो, समाधान आहे. साहेबांनी त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारची युनिट्स चालू केलेले आहेत, त्यांच्या हाताला उद्योगधंदे मिळवून दिले आहेत. त्याच्या बाबतीत राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यामार्फत असतील, दूध संघामार्फत असतील, RIT कॉलेजमार्फत असतील, अशा विविध ह्याच्यातून त्यांनी सर्वांना हातभार लागलेला आहे. त्यांना उद्योगधंदे काढून दिले आहे. IBF म्हणून इस्लामपूर बिझनेस फोरम हे अतिशय चांगली मोठी संघटना प्रत्येक दादांनी चालू केलेली आहे. त्या संघटनेमार्फत सर्वांना व्यवसाय करण्यासाठी मार्गदर्शन केलं जाते, त्याच्यासाठी कर्ज पुरवठा केला जातो. वेगवेगळ्या योजना त्या IBF मार्फत राबवल्या जातात. असं प्रतीकदादांचं नेतृत्व नवीन आहे, त्यामुळे सर्वांना चांगली संधी मिळावी, सर्वांना चांगलं काम मिळावं असं दादांना वाटतं. नमस्ते, मी पांडुरंग कोदाले. या कोरेगाव नगरीमध्ये जयंतरावजी पाटील साहेबांनी जो कायापालट केलेला आहे ते आमच्या मयूर पाटील यांच्या नेतृत्वाखाली व व्यंकटराव पाटील आबा यांच्या नेतृत्वाखाली हा सर्व कोरेगावमध्ये जयंतरावजी पाटील यांनी कायापालट केलेला आहे. त्याबद्दल मी आधी साहेबांचे आभार मानतो आणि येणाऱ्या 20 तारखेला जयंतरावजी पाटील साहेब यांना भरघोस मताने निवडून देण्याचं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
आपल्या कोरेगावमध्ये 2-3 गट त्यात आहेत, यांचा साहेबांनी काही तोटा होऊ शकतो?
आम्ही पहिल्यांदा ज्यावेळी आदरणीय आपल्या राजाराम बापू सहकारी कारखान्याचे चेअरमन प्रतीक दादांनी गावभेट दिली, त्याचवेळी मी स्वतः पहिल्यांदा पुढाकार घेऊन त्यांना आवाहन केले की कोरेगावमध्ये दोन गट आहेत, प्रामुख्याने दोन गट कार्यरत असताना ज्यावेळी विकास कामांची किंवा आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांची निवडणूक येते त्यावेळी आम्ही दोन गट अगदी मांडीला मांडी लावून बसून साहेबांचं मतदान जास्त प्रमाणात कसं वाढेल याचा विचार प्रामुख्याने करतो. आमच्यातील जो अंतर्गत संघर्ष असेल, एकमेकाबद्दलचा वैचारिक संघर्ष असेल, तो संघर्ष बाजूला ठेवून आम्ही फक्त ह्या निवडणूक आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांना मताधिक्य कोरेगावातून कसं मिळेल हाच फक्त दृष्टिकोन आमच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतो. कसलाही गटतटाचा प्रश्न या कोरेगावमध्ये निर्माण होत नाही आदरणीय साहेबांच्या निवडणुकीवेळी.
विरोधकांनी ऊसाचा मुद्दा मांडलेला आहे, यावर आपण काय बोलणार?
विरोधकांनी ऊसाचा मुद्दा मांडला असेल, आपण स्वतः बघताय की हजारो एकर क्षेत्र ओलिताखाली आणण्याचं काम जयंतरावजी पाटील साहेबांनी केलं. हा मुद्दा विरोधक घेतात का, बघतात का, हे प्रामुख्याने मला एक प्रश्न विचारायचा आहे. हजारो एकर शेती तालुक्याचा विचार केला, जिल्ह्याचा विचार केला तर हजारो एकर शेती आज ओलिताखाली साहेबांनी आणली, ते त्यांचं काम. ऊसाचा प्रश्न असेल, ऊसाचा प्रश्न आपण ज्यावेळी ऊसतोड आपल्या शेतात येते, शेतकरी अक्षरशः डोळ्यातून पाणी काढतो की आम्हाला वेळेवर ऊसतोड यावी यासाठी.
हे फक्त आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या राजाराम बापू कारखान्याकडून होतं की वेळेवर ऊस तोडणी होईल, वेळेवर बिलं येतात. सर्व सुखसमृद्धी जी आता आपण बघतोय ही ऊसाच्या क्षेत्रापासून होते आणि एकमेव राजाराम बापू सहकारी कारखाना आपल्या जिल्ह्यातील हा सक्षम कारखाना आहे. सर्वोदय साखर कारखाना सक्षम कारखाना असल्यामुळे आज आपल्याला बिलं वेळेवर येतात, आपला उदरनिर्वाह त्या गोष्टीवर होतो. त्यामुळे ऊसाचा मुद्दा विरोधकांनी बोलूच नाही असं मला वाटतं.
माननीय जयंत पाटील साहेब आज राज्य लेवलला प्रचार दौरा करत आहेत, तर प्रतीक दादांनी कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवलेली आहे एखादी?
दादा अतिशय प्रचार यंत्रणा चांगली राबवत आहे. प्रचार प्रत्येक ठिकाणी जाऊन भेटी घेतात, रॅलीज चालू आहेत दादांच्या, प्रत्येक लोकांचे प्रश्न समजावून घेतात, प्रत्येकाचे उत्तर देतात. चांगल्या प्रकारे दादा प्रत्येक रॅली लांबवतात.